तर मित्र हो, आता आपण ना इलाव आपल्या वाडीतच आहो. तर एक गणपती तुमका दाखवचो होतो. तर आपल्या वाडीतील ना मित्रांनो मिथिलेश घाडी यांचो गणपती. तर बरेचसे गणपती तुम्ही बघितला असाल, पण या गणपतीची खासियत म्हणजे बघा काय माहीत आहे, गणपती बाप्पाची मूर्ती पण बघा किती छान आहे. आणि त्याचबरोबर गणपती बाप्पाची मूर्तीची उंची आहे तुम्ही बघू शकता किती आहे ती. आणि मेन म्हणजे मित्रांनो काय माहीत आहे, तर गणपती बाप्पाची जी काय रेखणी आहे तर ती एक नंबर. आणि त्याचबरोबर पाठचं जी प्रभावळ आहे तर या साईडला बघता छान असं धोतर, त्याचबरोबर ही कापसाची आहे ना रे बनवलेली, तर कापसाची इकडे तुम्ही हा हार बघता तुम्ही बनवलेलो. तर मूर्ती त्याचबरोबर आजूबाजूचं जे डेकोरेशन तुम्ही बघतास ना तर साधं सिंपल हा, पण त्या साधं सिंपल डेकोरेशनचमुळे मित्रांनो हे गणपती बाप्पाची मूर्ती ना उठून दिसता.
तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष, तूच मुचा श्री गणेश. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती. पनी सगम पगम पनी सरी सरी द प म प ग म ग रे सरी नि रे स नि सरी सरी ग रे ग म ग म प ग म पनी. गौरी सुत भूपती ईशान पुत्र गणपती. एकदंत दयावंत चार भुजधारी. देऊनिया सिंदूर निघे मूषक संगे सवारी.
गजानना लंबोदरा महाबला महागणपती गजानना. विघ्न हरण मंगल करण मनुवांछित फळ दे भगवंत. हा विघ्न हरण मंगल करण मनुवांछित फळ दे भगवंत. वरद विनायका विद्यावरिधी विघ्नहरा वर गणपती. लंबोदरा महाबला महागणपती गजानना लंबोदरा महाबला महागणपती गजानना.
तव आशीर्वाद लाभे जयासी.
लंकेचा राजा क्षणात होसी.
महिमा तुझी अपरंपार, चिंतामणी तू मायेचा भंडार. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू मंगलकारी जगत अधिकारी, कर्मरूपी वाटेवरचा तू पालनहारी. तू आरंभ तू विशेष, तूच मुखा श्री गणेश. तू आरंभ तू विशेष तूच मुचा श्री गणेश.
तुम्ही मूर्ती बघतातच एकदम भारी आहे. तर गणपती बाप्पाच्या मूर्तीबद्दल आपण थोडंसं ना जाणून घेऊया, त्यांनी खैना आणला नाही ती. तर खास करून आपण ह्या गणपती बाप्पाच्या मूर्तीसाठी बघण्यासाठी आपण इलो, कारण आम्ही वाडीत जवळ राहून सुद्धा गणपती बाप्पाची मूर्ती बघू भेटली नव्हती आणि आज आपल्या ह्यो वेळ भेटलो इकडे येऊ. तर थोडीशी ना गणपती बाप्पाच्या मूर्तीबद्दल थोडीशी माहिती घेऊया की त्यांनी खैना ही मूर्ती आणला नाही. तर तर ही पूर्ण ना आपली घाडी परिवार हा. तर आपलेच हे भावबंध मित्रांनो. तर इकडे विजय घाडी, त्याच्यानंतर दत्ताराम घाडी, तर ह्या इजादाचे बाबा इकडे, त्याच्यानंतर मिथिलेश घाडी, खुशी आहे इकडे बघताच तुम्ही, आणि चिल्लर पार्टी. तर असा तर बाबू खायना आणला गणपती?
पडेल वरना नरगुली प्रभाकर वाडेकर.
हा, वाडे करते तिकडनं जाणता तुम्ही.
हा, तिकडनं.
तर गणपती बाप्पाची मूर्ती, त्याचबरोबर ना मित्रांनो जे काय डेकोरेशन तुम्ही बाजूचं बघता तर छानच हा. आणि एक इकडे आंब्याचे खासियत बघा, अजून पण मित्रांनो ना त्यांचे हे घरगुती आंबे अजून पण हत. तर त्यांचो ह्यो आंब्याचो व्यवसाय ना बऱ्यापैकी चालता.